ज्याच्या जवळचा माणूस सलीम कुत्ता बरोबर, दाऊदच्या लोकांबरोबर पार्ट्या करतो. आमच्याकडे ही माहिती कानावर तेव्हा आलेली की या सलीम कुत्ताला पेरोलचा वेळ वाढवण्यासाठी, जास्त दिवस देण्यासाठी संजय राऊतचे पण फोन गेलेले तिकडे, त्याची पण चौकशी पोलिसांनी करावी अशी मी मागणी करतो. म्हणजे एका बाजूला या देशद्रोहींबरोबर संबंध ठेवायचे, अतिरेक्यांबरोबर संबंध ठेवायचे आणि दुसऱ्या बाजूला आमच्या देशाचे पंतप्रधानांना खोटं बोलतात असं म्हणायचं. संजय राजाराम राऊत सारख्या तीनपट लायकी नसलेल्या लोकांनी देशाच्या आदरणीय पंतप्रधानांवर यापुढे बोलू नये, कारण का तुझा कॅरेक्टर ढिला आहे, तुझ्या कॅरेक्टर सर्टिफिकेटवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. म्हणून पहिलं बडगुजरला राहून दे बाजूला, तुझा आणि सलीम कुत्ताचा म्हणजे संजय राजाराम राऊतचा आणि सलीम कुत्ताचे काय संबंध होते ह्याची चौकशी पोलिसांनी करावी अशी मागणी मी करेन.